मित्रांनो, आज आपण आलेलो आहे तोंडोली या गावामध्ये, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली. आणि आपल्याला हा पाठीमागे दिसतोय कपिला वळ आहे, प्युअर जातीचा वळ आहे. साडेतीन वर्षाचं वय आहे त्याचं, पण त्याचं माप बघताय तुम्ही आणि त्याचा उभं राहण्याचा तोरा चांगल्या जातीगोतीचा वळ आहे. आज बघूया किती गायी काढल्या आणि कसं कसं त्यांचं असतंय. कारण काय होतं, बैलगाडी क्षेत्राचं नाव म्हणलं तर आत्ता सध्या भरपूर चर्चेत आहे, भरपूर ट्रेंडिंगला आहे बैलगाडी क्षेत्र. आणि त्यासाठी बैलगाडा मालक नवीन नवीन तयार होतात, नवीन तयार होतात, पण त्यासाठी मेन पाया असतो जातीवंत खोंड. आणि जातीवंत खोंड जर आपल्याला पाहिजे असेल तर असले वळू भरवायला लागतात. कपिल असतील किंवा खिलार असतील, त्यावेळेस जातीवंत खोंड तयार होत असतात आणि शर्यतीमध्ये आपण त्यांना नेत असतो, चांगल्या नंबरात ठेवत असतात ते आपल्याला. आज त्यांच्याकडे आपण आलोय. नमस्कार.
नमस्कार.
पहिल्यांदा तुमचा परिचय सांगा आणि बैलाचा परिचय.
अं, माझं नाव गणेश पोपट मोहिते, राहणार तोंडोली, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली, पानसमाळा.
हम्म. हम्म. आता तुम्ही जवान आहे, या क्षेत्राकडे कसं व्हायला आता वळू एखाद्या दावण्याला आपल्या असावा?
लहानपणापासून हे क्षेत्र आवडीचं आहे.
हम्म.
आमच्या आजोबा पंजोबापासून बैलांचा नाद सगळ्याच असल्यामुळं आपण पण ह्या क्षेत्रात आहे.
हम्म.
घरी आपल्या शेती कामाला बैलही असायची.
हम्म. पण पहिल्यापासूनच वळू एकतरी दावणीला असतो.
अं, नाही, आता हा पहिल्यांदाच आहे आपल्याकडं.
हां, ही डोक्यात कसं आलं की शेतीची बैल तर आहे ती किंवा जनावर आहे ती, पण एखादा जातीवंत कपिला वळू पण दावणीला असावा.
बघून बघून जरा अं, हे बैलगाडी क्षेत्र चालू झाल्यापासून असा जरा ब बैलाचं वाटायला लागलं, म्हणजे आपण पण म्हटलं हा नाद करून बघावं,
हम्म.
त्यासाठी हा आपण हे केलेला आहे.
मग कसं त्याचं डाएट असेल किंवा कसं रोजचं हे आहे?
रोजचं काय ना, खुराक बैलाला डाळ, मका.
हम्म.
रोजच्या आहारातच वैरणीत मका, घास, ऊसाचा आहार असतो या.
हम्म. ती तर सगळंच झालं, ती सगळ्यांनाच माहित आहे मित्रांनो. पण अं, जेव्हापासून अं, यात पडला आपल्या दावणीला वळू खरेदी केलेला आहे का?
अं, हा घरच्या गायचा ओळ आहे, घरच्या गायला झालेला ओळ आहे,
हा, घरच्या गायचं आहे.
घरच्या गायचा खोंड आहे.
मित्रांनो बघा, घरच्या गायचा खोंड असल्यामुळं कसा घडवला जिथले तिथं मापात. आता कुठल्या म्हणजे त्याचा अं, जात कुठली किंवा काय ते तर आपण सांगितलंय, पण कुठल्या बैलाच्या पोटचं भरवलेलं?
हा बिरामामा अं, कोंबडवाडी कोळे त्यांच्यापाशी एक सोन्या बैल होता, त्या वळूची पैदास आहे.
हम्म. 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 या बादलपासून, बादल नाव आहे, पायदास कशी पडते?
हा अं, पैदास चांगल्या पडल्यात, अं, बैलावच बऱ्यापैकी बैलावच पडल्यात पैदास.
हम्म. आता ह्याची जर पायदास जर झाली, हा एखाद्या गायला भरवला तर नेमका कशासाठी लोक त्याचा वापर, वळूसाठीच वापर करतात का शर्यतीसाठी पण?
शर्यतीसाठी पण करतात.
हा.
वळू पण आम्ही आत्ता एक आठ नऊ महिने झालं चालू केलाय.
हम्म. आत्ता साडेतीन वर्षाच त्याचं वय आहे, म्हणजे एकदम जवान आहे.
होय, जवान आहे.
मग आता ह्याकडे व्यवसाय म्हणूनच बघताय का आपला नाद म्हणून वळू?
आम्हाला नाद म्हणूनच बघतो ह्या क्षेत्रात आम्ही.
हम्म. आत्तापर्यंत किती गाया भरवल्या?
अं, एकशे पाच गाया झाल्या आत्ता.
हम्म. एकशे पाच. म्हणजे कसं असतं रुटीन का एका दिवसात किती गाया भरवल्या असतं, त्याचं काय रेकॉर्ड आहे का?
अं, एका दिवसात तीन तीन गाया भरवतो, एक लागल्यामध्ये तीन तीन गाया पण येते त्या.
हम्म. आणि कसं आता काय होतं माहिती आहे का, काय कायांच्या लोक काय करतात, वळूला बोलवून घेतात घरी, काय काय लोक आपल्या दावणीला येतात. तुमचं कसं आहे सिस्टीम?
अं, नाही आपण घ म्हणजे आपण जाहिरात ह्याच्या आधी कधी केलेली नव्हती, ही पहिलीच मुलाखत आहे आपली बैलाची.
हम्म.
आपण बाहेर कधी नेलेलाच नाही बैल, घरीच माणसं अशी ओळखीने ही घरी येतात गाया घेऊन जागेवरच.
हम्म. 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 मग जागेवर नेलेला रेट वेगळा का इथला वेगळा, असं काय आहे?
नाही, रेट एकच आहे, बैलाचा रेट एकच आहे, एक हजार रुपये बैलाचा रेट आहे.
हा. हम्म. हम्म. मग तिकडं ज्यावेळेस तिकडं आता एखादा बैलगाडी मालक आपल्या गायला भरवाय स्वतःच्या गोट्यावर, भाडं वगैरे त्यांचं का?
अं, भाडं त्यांनी द्यायचं, घेऊन आपण जातो बैल.
हम्म. हम्म. आतापर्यंत वासरं ह्याच्या पुढची पडली ती
अं, पडलेत की.
कशासाठी पडली ती?
अं, वासरं आता लहान आहेत, अं, दोन अडीच दोन अडीच महिन्याचे आहेत,
हम्म. हा, म्हणजे आत्ता सुरुवात केल्यामुळं.
सुरुवात केल्या.
मग काय सुरुवात झाली, गायी यायला लागल्या आणि काय बदल जाणवला का की बाबा आता वळू एखादा दावणीला आहे, शर्यतीचा जसा बैल असतो त्यावेळेस नाव होत असतं मित्रांनो, वळू दावणीला ठेवल्यानंतर कसं काय?
नाही, नाव हे करणार की बैल आमचं वळू पण नाव करणार की, जसं बैलगाडी क्षेत्रात बैल नाव करतो तसं द दावणीला वळू नाव करणार की.
हम्म. आता काय होतंय माहितीये का, बैलगाडी क्षेत्रामुळं असे वळू घडायला लागले चांगले चांगले, तुमच्यासारखे नवीन बैलगाडा मालक झाले किंवा वळू पालक झाले, त्यासाठी नाद लागतो. आणि तुम्ही सांगितलं नाद हा जुन्यापासूनच आहे, तुमच्या वडिलांच्या पासून किंवा तुमच्या आजोबापासून खानदानी नाद आहे. मग नादाकडे या कशा नजरेनं बघताय नक्की, व्यावसायिक बघताय का?
नाही, आम्हाला आवड आहे म्हणून बघतोय, आवड आहे, छंद आहे,
हम्म. हम्म.
त्या दृष्टिकोनाचा आम्ही बघतोय याकडे.
हम्म. आता मित्रांनो ते झाले सगळं, आता बादलकडे येऊया. काय त्याच्या शरीराचं वेगळं वैशिष्ट्य काय जाणवलं? त्याचा खुराचं असेल किंवा त्याचा फाउंडेशन असेल, त्याची छाती असेल किंवा त्याचा माथा असेल, वशिंड असेल, चौक असेल.
बैलाचं फाउंडेशन पण खट्ट आहे, छाती बी बैलाला रुंद आहे,
हम्म. हम्म.
मागं चौकाला बी बैल मजबूत आहे,
हम्म.
वशिंड पिळदार आहे.
आणि देखणं आहे.
हां,
मित्रांनो मेन बादलचं त्यांच्या वैशिष्ट्य ह्या वळूचं असं आहे की जी जी वासरं त्याला त्याच्या पोटची पडलेले आहेत एकदम देखणे आणि रुबाबदार वासरं. कारण काय होतं, वळू म्हणले की देखूनपणाला पहिल्यांदा महत्त्व दिलं जातं आणि शरीर स्ट्रक्चर जिथल्या तिथं. आता त्याचं वशिंड बघितलं तर एका साईडला पडलं नाही किंवा काय नाही, दोन पाकी वशिंड आहे.
दोन बाकी
आता ह्या नादात पडला ह्या वळूच्या आणि वेगळं काय जाणवलं, बदल काय झाला जीवनात?
जीवनात बदल तसे भरपूर झालेत.
हम्म. कारण काय होतं माहिती आहे का, आता तुम्ही उद्योग काय करतो?
मोटर एवढ्यांचा धंदा आहे माझा, दुकान आहे.
हम्म. मग ते बिझनेस करत करत
बिझनेस करत करत छंद आहे म्हणून आपला छंद जोपासायचा चाललाय.
हा, मग कधी मनात आलं नाही ह्याला शर्यतीला बी काढावा?
नाही, मनात कधी नाही आलं. लहानपणी जेव्हा वासरं होतं त्यावेळी जरा बाकीचे म्हणायचे जरा विचित्र आहे, पण जसं जसं शे बैल शरीर वाढायला लागलं तसं तसं त्याला देखणं रूप यायला लागलं.
हम्म. हम्म.
मग आम्ही विचार केला की बैल ठेवायचा आपण.
हम्म.
आणि वळू घडवताना कसा घडवावा? आता तुम्ही तर घडवलं एकदम देखना वळू घडवलाय बच्चापणापासून तुमच्या दावणीला आहे.
वळूची कसं राहते, राह लहानपणापासून जर वासरू चांगलं जपलं तर त्याची वाढ म्हणा, त्याचा देखणं पण रुबाब पण त्याला लहानपणापासून जपलं तर चांगलं होतं ते.
हम्म. हम्म.
त्याला लक्ष द्यायला लागतंय प्रॉपर.
हम्म. आता किती दात झाला तो?
चौसा आहे आत्ता,
चौसा आहे, म्हणजे अजून मोठ्या मापाचा होणार आहे.
मोठ्या मापाचा अजून होणार.
काय वेगळे पण जाणवतं का त्याच्या स्वभावात असेल किंवा काय?
बैल गरम आहे त्यामुळे बैल तापाट आहे.
हम्म.
बैल असं म्हणजे सहजा करून कुणाला जवळ येऊन देत नाही.
आणि वळू म्हणलं की राग पाहिजेच.
राग पाहिजे बैलाला, राग जास्त आहे.
हम्म. मित्रांनो, मी ज्यावेळेस इथं आलो ह्यांच्या गोट्यावर जवळजवळ अर्धा तास बसलो मी, कंटिन्यू डिरकत होता आणि उकरत होता माझ्याकडे बघून. नवीन माणूस दिसले की लगेच उकराय आणि डिरकाय सुरुवात.
उकरा आणि काय चालूच करतो.
हम्म.
गाडी जरी एखादी चार चाकी जवळ गेली, टू व्हीलर गेली तरी ते उकराय चालूच करतो.
हम्म. मित्रांनो, आता वळू म्हणले की शरीर वैशिष्ट्य आहे. त्याचं शरीर बघा कसं आहे, एकदम पिळदार आणि जिथल्या तिथं बांध आहे किंवा उभं राहण्यास त्याचा तोरा असेल. ही सगळं वळण लावाय कसं कसं शिस्त, कारण एवढी शिस्त पाहिजे. वळू म्हणलं की शिस्त पाहिजे.
शिस्त पाहिजे.
शिस्त लावाय काय काय करायला लागतंय?
शिस्त लावाय म्हणजे असं काय, वडील असते सहज अशी बैलाकडे जास्त सगळं त्याचं देखभाल तीच करते ती.
हा. हम्म.
आपण असं बाहेर असल्यामुळं कामानिमित्त गेल्यामुळं तीच बरं हँडल तीच करते बाकी.
हम्म.
इथं उकरा ही लागला की असं थांबायला लागतंय जवळ ही ते.
हम्म. आता कात वे वगैरे त्याचे एकदम सॉफ्ट काच आहे, नरम कात आहे, त्या कातीसाठी काय वेगळं करता?
वेगळं काय, बैलाला मकाचोणी असल्यामुळे जरा कातीला बी जरा बैलाचा फरक पडतोय ना.
हा.
रतिबामुळे त्याला मकाचोणी असली की जरा फरक पडतोय कातीला, कात स्मूथ होत्या, चकाकीपणा येतोय बैलाला.
हम्म. हम्म. बरोबर. आता एवढी शिंगाची निगा राखायला लागत असेल यांच्या,
शिंगाची निगा राखायला लागते.
कारण काय होतं ॲग्रेशन म्हणलं की वळू उकारणार, सगळं करणार, धिंगाणा करणार, तरी शिंग जिथले तिथे ठेवलेत तुम्ही.
हो.
कशी निगा राखायला लागते हो त्याची?
आताच बैल टापच असतोय बैलाला, लूज टाप असतो जे असेल जेणेकरून त्याला वैरण खाईल असेल तर टाप काढत नाही.
हम्म.
टाप काढला तर तो शिंग फोडूनच घेतो, उकारतोच, त्यामुळे त्याला कंटिन्यू टाप हे ठेवायला लागतो.
हा. कारण मित्रांनो, वळूचा देखूनपणा कशात असेल तर त्याच्या शिंगात असेल आणि त्याच्या डौलदारपणात असेल.
आता त्याचं शरीर स्ट्रक्चर तर एकदम जिथले तिथं आहे, पण वळू घडवताना काय काय काळजी घेतलेली लहानपणी, ज्यावेळेस लहान वासरू होतं त्यावेळेस?
लहानपणी म्हणजे त्याला जसं जोपासला होता चांगला, त्याला दूध म्हणा, त्याचा खुराक म्हणा, धुणं पाणी
हम्म. हम्म. हम्म.
ते चांगलं आम्ही आपल्या आम्हाला जसं आम्हाला म्हणजे वाटायला लागले आपण ह्या क्षेत्रात चालणार आहे, त्यामुळे आम्ही ह्याची जरा जास्तच काळजी घे घेत राहिलो.
हम्म. हम्म. मित्रांनो बघा, वळू म्हणले की काळजी घ्यायला लागते भरपूर त्याची, सगळ्या गोष्टी करायला लागत्या त्या, कारण बैलगाडी क्षेत्र आपल्याला उंचवायचे आहे. अशी वळू असतील तर चांगल्या जातीगोतीची वासरं जन्माला येत असतात, घडत असतात. आता दावणीला तर वळू आहे आणि इतर पण मी बघितला मोठा एक बैल आहे, बडाव बैल आहे किंवा गाय आहे, पण त्याच्यामुळं फरक काय जाणवतो का की बाबा वळू आहे आणि दुसरी जनावर असं वेगळेपणा काय जाणवतो?
वेगळापणा म्हणजे दावणीची शोभाच आहे ह्यो,
हां.
दावणीचे शोभाच वाढवतो ह्यो बैल.
हम्म. शिस्त पण भरपूर आहे त्याला.
शिस्त भरपूर आहे.
ही जात प्युअर कपिला.
हां, कपिलामध्ये
हम्म. कळतंय का त्याला सगळं बोललेलं?
समजतं.
कारण आता शांत उभं राहिलाय, मुलाखत चालू झाली, मगाशी धरणं भरपूर धिंगाणा घातलेला त्याने.
हां, धिंगाणा भरपूर घातला होता त्यानं.
आता एक वळ आहे दावणीला, डोक्यात काय विचार काय चालू आहे?
हा तर झालाच.
हम्म.
आपल्याकडे अजून एक लहान एक वासरू आहे, ते पण चाललंय आपलं तयार करायचं.
हम्म. म्हणजे गोवंश वाढला पाहिजे.
गोवंश वाढला पाहिजे.
हम्म. मित्रांनो बघा, यांच्यासारखी जवान पिढी यात उतरायला लागली आणि त्यांचा विचार चांगला आहे, ती गोवंश वाढला पाहिजे. आपली जुनी जी परंपरा आहे बैलगाडी क्षेत्राची असेल किंवा दारात एक तरी नंदी असावा, ती कायम टिकून राहिली पाहिजे. असे तुमच्यासारखी जर जवान मुलं जर घडली ना, जवान बैलगाडा मालक, तर आपली परंपरा ही टिकत राहील.
हो, परंपराही टिकत राहील.
ह्याचा मेंटेनन्स कसं काय हो?
बैलाला मेंटेनन्स काहीच नाही.
हम्म.
मेंटेनन्स बैलाला इंजेक्शन नाही किंवा दवाखाना कधीच नाही बैलाला, लहानपणापासून कधीच त्याला काय नाही.
हम्म. हम्म. कारण काय होतं, एखादं दावणीला जनावर ठेवायचं म्हणलं की त्याचा मेंटेनन्स पण बघितला पाहिजे, सगळ्या गोष्टी बघितल्या पाहिजेत किंवा अजून इतर गोष्टी असतील त्याच्या.
बैलाचं साडेतीन वर्ष वय झालं पण बैलाच्या अजून नक्याला कुठं म्हणजे काय नक्की केलेलं नाही, काय नाही, कुठं शिंगाचा काय हे नाही.
हम्म.
आणि बैलाला लहानपणापासून कधी इंजेक्शन माहिती नाही आहे.
हम्म.
मग आता इथून पुढं अजून वाढवायचा विचार आहे डोक्यात.
हां, वाढवायचा विचार आहे.
ही वळू पालक आहेत का नाही, अं, काय काय आता व्यवसायासाठी करते ती. ह्यात व्यवसाय म्हणून जर बघितलं, आता तुमची मुलाखत बघितली तर नवीन मला नाद असतो भरपूर, व्यवसाय म्हणून जर ह्याकडे बघितलं आणि वळू असं जर पाहिलं तर चांगलं आहे का?
वळूला कसं आहे, वळूला देखभाल बी जास्त करावं लागते आणि तसा तो ठेवाय पण लागतोय.
हम्म.
व्यवसाय म्हणून बघितलं तर नाही, पण छंद म्हणून बघितलं तर तो नाद पुरा होणार तुमचा.
हम्म. मग दारात वळू आहे तर शोभा आहे.
वळू आहे तर शोभा आहे.
ब- काय लोकांनी हे पण केलं असेल, निगेटिव्ह सांगितलं असेल की की बाबा.
नाही काय सांगते जे असते ती चार दोन माणसं
हम्म.
की सांगते ते
पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह तर सांगितले, पण पॉझिटिव्ह किती जण बोलले चांगले?
पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह बरेच म्हणजे भरपूर लोक बोलते, पण काही म्हणजे भरपूर माणसं आहेत तशी पॉझिटिव्ह बोलणार.
हा.
कारण जे बाहेरच्या गावात आता पैदाशी पडल्या ना त्या माणसं आता भरपूर बाहेरच्या गावात एक चार पाच पैदाशी पडलेल्या आहेत, तर ते माणसं सांगतात, आपण जाहिरात कधी बैलाची केली नाही, पण ते सांगतात की बाबा ह्यो बैल चांगला आहे, ह्या बैलाची पैदास आहे, मग त्याच्यावरूनच गाई आपल्याला येते त्या बैलांनी.
हा. हम्म. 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 आता तुमच्या गावाकडे यायला कुठून कुठून मार्ग आहे ते पण सांगा, कारण मुलाखत बघितली की असं वळू कमी बघायला भेटतं आपल्याला कपिला मधलं.
Incoming call from Prashant Moikonja identified by Truecaller.
यायला गावातून सोहली रोड रोड एक आहे आपल्याला, आणि गावातून बाहेर निघाला की दत्त मंदिर लागते रानातलं, त्या दत्त मंदिरापासून डायरेक्ट सरळ आला की बैलापाशी येते.
नाही पण तोंडोलीला यायला आता नक्की कुठनं, सातारवाला असेल किंवा कोल्हापूरवाला असतील किंवा इकडून विटा भागातले असतील.
सातारा भागातून जर यायचं म्हटलं तर Pusesawali
Incoming call from Prashant Moikonja
हा.
किंवा रायगाव फट्टा, Upale, येडे उपाळे, येडे
identified by
हम्म.
उपाळ्यातून डायरेक्ट तोंडोली.
हम्म.
इकडून जर आला कार्डवरून तर मग कडेपूर, सोहोली, तोंडोली.
हम्म.
विट्यावरून यायचं म्हटलं तर मग विटा, नेवरी, भिकवडी, खेरडा वांगी किंवा खेरडा विट्यावरून पण तोंडोली येऊ शकता तुम्ही.
हम्म. आणि पाटण भागातले जर असतील तर?
पाटणवरून येणारी मग उमरजवरून, शामगाव घाटातून, रायगाववरून या येड्यात यायला लागते, येड्यातून तोंडोली.
हम्म. टायमिंग वर काय ठरलेलं असतं का तुमचं?
टायमिंग काय नसते, असं ठरलेलं नसते टायमिंग.
हम्म.
लांबच्या ज्या काय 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 येते त्या रातच्या मग कधी ज्याला उशीर होईल तेव्हा आठ आणि साडेआठ वाजता पण काढलेले.
हा, म्हणजे जी लोक येतात त्यांची गैरसोय झाली नाही पाहिजे.
गैरसोय नाही झाली पाहिजे. आणि बैल पण शहाणा असा आहे की त्रास देत नाही, त्रास देत नाही.
हम्म.
तुमचा संपूर्ण नाव सांगा आणि कॉन्टॅक्ट नंबर.
अं, माझं नाव गणेश पोपट मोहिते, राहणार तोंडोली, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली, पानसमाळा.
हम्म. हम्म.
माझा मोबाईल नंबर आहे ऐंशी दहा ब्याण्णव बावीस शहाऐंशी.
हम्म. आणि जे गोपालक इकडे येणार आहेत त्यांना काय सांगचाल संदेश?
संदेश काय, अं, बैल कपिलामध्ये आपला बैल जातीवंत आहे, बैल देखणार रोजदार आहे.
हम्म. आणि पायदास कशी पडणार तेही सांगा.
पैदास आतापर्यंत जेवढ्या गाय भरल्या आणि आतापर्यंत जेवढ्या वेल्या तेवढ्या सगळ्या बैलावर पडल्यात.
हम्म.
वासरं खोंड बैलांचे एक नंबर म्हणजे सेम टू सेम झालेले आहेत.
हम्म. आता ह्याच्याकडे आलेले ज्या तुम्ही सांगितले एकशे पाच गायी त्याने भरवलेल्या आहेत, कोणकोणत्या जातीच्या आल्यात गायी आतापर्यंत?
अं, कपिलाचे पण येतात आणि आपल्या देशी खिलार पण येतात.
हम्म. आता देशी खिलार आणि कपिला मिक्स जर झालं तर
अं, तर देशी खिलार आणि बैल कपिला असल्यामुळे ना, अं, शक्यतो नव्याण्णव टक्के अं, जवळजवळ खोंड पडले, ते खोंड मान अं, तो- तोंडालाच फक्त चित्रे पडलेत, पूर्ण जेड ब्लॅक झाले तो मानेपासून पूर्ण खोंड जेड ब्लॅक आहे, फक्त तोंडालाच आणि शिंगाला खुराला बाकी सगळा खोंड सेम काळा.
हम्म. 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 याचा प्लस पॉइंट काय हो, या दोन जातीचे जर एक तयार होत असेल?
अं, आतापर्यंत जी खोंड झाली ना ती तापट निघाली, तापट आणि मजबूत बांधायची आहे ती वासरं ही जी तापट निघते ते.
हम्म. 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 कारण मित्रांनो काय होतं, ज्यावेळेस ब्रीडिंग आपण ब्रीडिंगवर काम करत असतो त्यावेळेस अं, खिल्लार असेल किंवा कपिल असेल, दोन्ही मिक्स जात जर झाली तर काहीतरी वेगळं आपल्याला बघायला भेटतं. जसं त्यांनी सांगितलं झेड ब्लॅक कलरची वासरं झालेले आहेत आणि स्वभाव तापट राहिलेला आहे. असं म्हणजे अं, काहीतरी वेगळं झालं तर एखादी चांगली वस्तू पण घडती त्यातनं.
हा, चांगली वस्तू पण घडते त्यात.
मित्रांनो तर अं, जसं त्यांनी सांगितलं की जे गोपालक असतील त्यांनी कॉन्टॅक्ट नंबर ही त्यांचा सांगितलेला आहे, आपण कॉन्टॅक्ट नंबर स्क्रीनवर पण देणार आहोत. शंभर टक्के या आणि गाई भरवा, कारण चांगल्या जाती गोतीचा वळू आहे. प्युअर कपिलामध्ये हा मोडतो आणि देखूनपणा बघा तुझा त्याचा तुम्ही, किंवा माप बघा, पुरं माप आहे, अजून चौसा आहे, म्हणजे अजून भरपूर त्याची उंची वाढणार आहे किंवा माप मोठं होणार आहे. तर आपण त्यांना एवढी शुभेच्छा करूया की आत्ता एक वळू त्यांच्या दावणीला आहे, अशा अनेक वळू त्यांच्या दावणीला घडतील आणि आपली जी बैलगाडा शर्यतीची परंपरा आहे ती अजून उंचावत राहील. धन्यवाद.
धन्यवाद.